जे काही कर्जमाफी करणार होती ती काही आतापर्यंत केली गेली नाही. उलट शेतकऱ्यांच्याच बाबतीत हे सरकार अभद्र उच्चार करून बोलतायत. तसेच रोजगार हमीचे सुद्धा पैसे मिळाले नाहीत. 5-5 महिने रोजगार हमीचे पैसे मिळाले नाहीत. अनेक लोकांचे जे काही संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अन्य योजना असतील या योजनेचे सुद्धा पैसे मिळाले नाही. आणि आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे तर कमी करूच राहिले, वाढवतो म्हटलं ते वाढवले नाही आणि पुन्हा त्याची संख्या कमी करू राहिले. हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून हे सगळी याची जाग यावी म्हणून आमचं हे निवेदन होतं.
नाफेडचे पैसे मॅडम अजूनपर्यंत आले नाही शेतकऱ्यांचे.
आणि हे निवेदन आपल्याला या निमित्तानं आम्ही देतो.
आणि आमच्या म्हणणं तुम्ही सरकारला पोचवा.
आमची विनंती आहे की आपण सरकारकडे पोहोचवा. हो नंदभाऊ.
हो हो.